जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य कटफळ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कटफळ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोन मधून आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व वादळ गटाला सुट्टा निकाल घेतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सुंदर अशी गाडी वादळ आणि पिस्टनची गाडी, सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न स्वाम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचा सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला ज्या बैलाला या ठिकाणी संबोधलं जातं आखीव रेखीव मजबूत बांधा म्हणून, असा सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे, ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा आणि त्याचोडीला पाला आनंद शेठ तारेकर, वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ. वादळ आणि पिस्टनची सुंदर गाडी आणली. पुण्याचं रन मशीन सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी गाडी सेमीला पात्र.